तुटले नाते सुटली मैत्री, तुटले नाते सुटली मैत्री, छान आपुला ग्लास भरावा. मन मेले, मन मेले तर मरो बिचारे, खुशाल त्याला खांदा द्यावा. गाव बुडाले देश बुडाला, बुडू लागली देव माणसे. गाव बुडाले देश बुडाला, बुडू लागली देव माणसे. पोटामागे धावत धावत परदेशाचा मार्ग धरावा. कवितेतल्या सुंदर ओळींनी सजवावी लग्नपत्रिका. कवितेतल्या सुंदर ओळींनी सजवावी लग्नपत्रिका. वधू चांगली कमावती अन वरून नगदी हुंडा घ्यावा. पाठीमागे भिंतीवरती खिळून ठेवा कधी महात्मा. पाठीमागे भिंतीवरती खिळून ठेवा कधी महात्मा. नोटांवरचा फोटो त्याचा कधी टेबला खालून घ्यावा. मुलगा मुलगी बहीण भाऊ काका पुतण्या मामा भाचा. मुलगा मुलगी बहीण भाऊ काका पुतण्या मामा भाचा. बाप व्हावया ह्या सर्वांचा, जमेल त्याचा गळा चिरावा.